नमस्कार, मी विलास कांबळे, एक राजकीय विश्लेषक म्हणून GI news चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासमोर काही विषय मांडणार आहे. नुकतीच आचारसंहिता जाहीर झाली असून संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने लगेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या दोन टप्प्यात घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये निवडणुकीची अर्ज दाखल करण्याची तारीख जी आहे ती 10 नोव्हेंबर 2025 ही असणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख ही 17 नोव्हेंबर 2025 असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननीची तारीख असणार आहे 18 नोव्हेंबर. उमेदवारी माघार घेण्याची अंतिम तारीख असणार आहे 21 नोव्हेंबर. उमेदवारांची अंतिम यादी जी प्रसारित केल्या जाईल ती 26 नोव्हेंबर आणि मतदान होणार आहे 2 डिसेंबरला. 3 डिसेंबरला सर्व मतपेट्यांमध्ये बंद असणारं उमेदवारांचं भाग्य हे उघडकीस येणार आहे. कोण विजयी होणार, कोणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडणार आणि कोण या संपूर्ण निवडणुकीमध्ये हरणार, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी संपूर्ण जी यंत्रणा राहणार आहे निवडणुकीची जी प्रक्रिया, त्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. umred नगर परिषदेमध्ये जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होणार आहे, या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण बघितलं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये असेल किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये असेल, NDA हा पक्ष, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा पक्ष, जो भाजपा प्रणित पक्ष आहे, भाजपाने इतर पक्षांना सोबत घेऊन ती निवडणूक लढली होती दोन्ही विधानसभा आणि लोकसभेची. त्याचप्रमाणे काँग्रेस आणि इतर पक्ष आणि मित्र पक्षांनी ही निवडणूक लढलेली होती लोकशाही आघाडीच्या माध्यमातून. या सर्व माध्यमातून आपण जी निवडणूक या ठिकाणी बघतो आहे, त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारांची या ठिकाणी चांगलीच रेलचेल सुरू झाली होती आणि परंतु अखेर विजय हा भाजपाच्या बाजून लागला. महाराष्ट्रामध्ये भाजपाची सरकार बसली, केंद्रामध्ये सुद्धा भाजपाची बहुमताने सरकार बसली आणि हा संपूर्ण प्रकार आपण बघता याचा काही म्हणजे या संपूर्ण ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुकांचा जो विषय आहे याच्यावरती याचा काही प्रभाव पडू शकतो का, हा बघणे अत्यंत गरजेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती फरक पडतो हे सुद्धा बघणे गरजेचं आहे. उमरेडच्या बाबतीमध्ये विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थेचा या संपूर्ण लढाईमध्ये सर्वाधिक नगराध्यक्ष पदाचे दावेदार जर उमेदवार असतील तर ते भाजपामध्ये आहेत. भाजपामध्ये कार्यकर्त्यांची प्रचंड फौज आहे, भाजपामध्ये निष्ठावंतांची प्रचंड फौज आहे आणि भाजपांचं एक खास ध्येय धोरण आणि उद्दिष्ट आहे की कार्यकर्त्यांना दिलेला शब्द ते तंतोतंत पाळतात. आता तो कितपत पाळणार आहे हे मात्र येत्या भविष्यात आपल्याला समजणार.
umred नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या भाजपाच्या दावेदारांच्या उमेदवारीमध्ये मी जे अनुक्रमाने नावं घेतो आहे तो अनुक्रम कदाचित वर खाली होऊ शकतो, पुढे कोणी पुढे असू शकतो, कोणी मागे असू शकतो. आणि नगराध्यक्ष पदाच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण जर भाजपाच्या ध्येय धोरणाचा जर विचार केला तर सर्वप्रथम नाव येतं त्या भाजपाच्या महिला शहर अध्यक्षा रेणुका कांबळे यांचं, ज्या मागील रेझिममध्ये नगरसेविका होत्या, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, लोकप्रियता आहे, ओबीसीच्या नेता आहेत, महिलांना जोडण्याचं काम भाजपा त्यांनी केलं. त्यामुळे भाजप पदाधिकारी म्हणून, प्रमुख महिला पदाधिकारी म्हणून त्यांचा विचार करते का हे सुद्धा बघण्याचं आहे. त्यांच्याच पाठोपाठ जे नाव आलेलं आहे, अनेक बॅनरबाजी असेल, प्रचारात खूप मोठं नाव ज्यांनी कमी वेळामध्ये पुढे आणलेलं असेल, ज्यांचं अनेक मंडळांमध्ये गणेशोत्सव मंडळ असेल, शारदा उत्सव मंडळ असेल, दुर्गा उत्सव मंडळ असेल, यामध्ये ज्यांनी अनेक घराघरामध्ये आपलं नाव पोहोचवण्याचा प्रयत्न केला, श्री रोहित कारू यांच्या सौभाग्यवती प्राजक्ता रोहित कारू या सुद्धा भाजपाच्या शर्यतीमध्ये आहेत. त्यांनी चांगलीच कमांड अत्यंत कमी वेळामध्ये पुढे आणली, त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या दुसऱ्या क्रमांकाच्या त्या दावेदार असू शकतात. तिसऱ्या क्रमांकावरती अत्यंत संत गतीने आणि कार्यकुशलतेने आपलं नाव जास्त लोकांपर्यंत पोहोचवून देता, परंतु मागच्या रेझिममध्ये नगरसेविका म्हणून ज्यांनी काम केलं अशा अरुणा हजारे या सुद्धा या भाजपाच्या प्रमुख दावेदारांमध्ये त्यांचं नाव असू शकतं. त्यानंतर आपण विचार करतो आहे ज्यांनी मागे रेझिममध्ये नगरसेविकेचं पद या ठिकाणी भूषवलं होतं आणि जर जातीनिहाय जर विचार केला, जर आपण या ठिकाणी एक सामाजिक जर शैली बघितली तर एक समाजाचा जर विचार केला, तेली समाज असेल, कुणबी समाज असेल, कोष्टी समाज असेल आणि इतर जो समाज असेल, असा समाजाचा जर विचार केला, बलाबल विचार जर केला तर दोन प्रमुख मतदार या ठिकाणी समाजाचे मानले जातात. एक कुणबी समाजाचा मतदारांचा गट्टा आहे तर दुसरीकडे तेली समाजाचा मतदारांचा गट्टा आहे. तर त्या अनुषंगाने जर विचार केला, भाजपाने जर तसा विचार केला तर त्या ठिकाणी शालिनी सोनटक्के यांना सुद्धा ही भाजपाची नगराध्यक्ष पदाची तिकीट जाऊ शकते, त्या सुद्धा प्रमुख दावेदारांमध्ये त्यांचं नाव आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसमधून ज्यांनी राजू पारवे यांच्यासोबत भाजपामध्ये एंट्री केली, राजू पारवे माजी जे आमदार आहेत त्यांचे अत्यंत खंदे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांचा म्हणजे खांद्याला खांदा लावून जे काम करतात, ज्यांच्यासाठी राजू पारवे यांचा शब्द अंतिम शब्द असतो, असे भाजपा काँग्रेसमधून आलेले भाजपाचे म्हणजे भाजपामध्ये असलेले सद्यस्थितीत जे कार्यरत आहेत जितेंद्र गिरटकर यांच्या सौभाग्यवती सौ भारती जितेंद्र गिरटकर या सुद्धा भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असू शकतात. आपण बघतोय या कारण महत्वाचं असा की यांनी नगरसेविका म्हणून काम केलं ना, अत्यंत मोठ्या फरकाने या मागील रेझिममध्ये कावरापेठ गंगापूर या परिसरातून निवडून आल्या होत्या. त्यांचं काम आहे, लोकप्रियता आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे आणि समाजही त्यांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांच्याच पाठोपाठ लगेच जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपण पुन्हा एक नाव आपल्या समोर दावेदारीमध्ये प्रमुख म्हणून येऊ शकतं, ज्यांनी भाजपाचे जुन्या त्यांचे पती जे आहेत ते जुने कार्यकर्ते होते, जुने पदाधिकारी होते, ज्यांनी याआधी निवडणूक लढवली होती, नगरसेवकाचं पद त्यांनी भूषवलं होतं नगर परिषदेमध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड नाव होतं. असं स्वर्गवासी तुषार राऊत यांच्या सौभाग्यवती सौ वृषाली तुषार राऊत या सुद्धा प्रमुख दावेदारीमध्ये आपलं स्थान कायम ठेवून आहेत. आणि मी मगाशी सोनटक्के बद्दल बोललो, तसंच वृषाली राऊत यांच्याबद्दल बोलता येईल की या दोन्हीमध्ये जर नाव आलं आणि भाजपाने जर विचार केला, सामाजिकदृष्ट्या जर विचार केला तर या दोन नावामधून सुद्धा एक व्यक्ती, एक महिला ही नगराध्यक्ष पदाची umred नगर परिषदेची दावेदारी म्हणून प्रमुख असू शकते. या 6 भाजपा नगराध्यक्षाच्या प्रमुख दावेदार आहे. यानंतर आपण काँग्रेसकडे वळूया. काँग्रेसमध्ये महाविकास आघाडी आहे, परंतु महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष यावेळेस लढणार किंवा नाही हा अत्यंत विचार करण्याचा प्रयत्न आहे. अत्यंत म्हणजे शोकांतिका असणारा प्रश्न आहे. ज्यांनी आतापर्यंत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढली, ती लढाई आता मात्र स्वबळावर काँग्रेस लढणार असं चिन्ह umred शहरामध्ये दिसत आहे ना. तसा जर विचार केला तर काँग्रेसकडे उमेदवारांची कमी आहे. काँग्रेसनी नेतृत्व तयार केले नाही, काँग्रेसनी उमेदवार तयार केलेत नाही, काँग्रेसनी इतरांना पुढाकार घेऊ दिला नाही. इतर जर नेतृत्व आज जर काँग्रेसने पुढे आणलं असतं तर कदाचित आज काँग्रेसच्या बाजूने मोठा मतदारांचा कौल असता. जर काँग्रेसचा विचार केला तर प्रमुख दावेदारीमध्ये आणि ज्यांची निवडून येण्याची शक्यता आहे, ज्यांचा सामाजिकदृष्ट्या जर विचार केला आणि आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं कुणबी समाजाचं, तेली समाजाचं आणि लोकप्रियतेचं संपूर्ण गोष्टींचा जर विचार केला तर umred नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष श्री गंगाधर रेवतकर यांच्या सौभाग्यवती सौ सुरेखा गंगाधर रेवतकर या काँग्रेसच्या प्रमुख दावेदार असू शकतात. कारण यांच्या दृष्टिकोनातून विचार, ह्या तर सामाजिक कार्यकर्त्या आहेत, परंतु पतींनी केलेली नगर परिषदेमधली कामे सामाजिक दृष्ट्या जर बघितलं तर समाजाची मते आणि पतींची लोकप्रियता या सर्व गोष्टीवर आधारभूत जर असा विचार केला आणि काँग्रेसची प्रमुख दावेदार म्हणून तिकीट जर सौ सुरेखा गंगाधर रेवतकर यांना झाली तर भाजप आणि काँग्रेसमध्ये अतिशय मोठा रंगतदार सामना या ठिकाणी umred नगर परिषद आपल्याला दिसू शकतो. त्याच पाठोपाठ जर आपण विचार केला तर काँग्रेसमधून दुसऱ्या क्रमांकावरती दावेदारी ज्यांना नगराध्यक्ष पदाची मिळू शकते अशा संभाव्य उमेदवार सौ योगिता सूरज इटनकर. आपल्याला माहित आहे दोनदा त्यांनी umred नगर परिषदेमध्ये नगरसेविकेचं पद भूषवलेलं आहे. समाजाचा मोठा वाटा त्यांच्या पाठीशी आहे. खांद्याला खांद्याला अनेक महिलांच्या त्यांनी समस्या सोडवल्या आहे. काँग्रेसमध्ये महिला शहर अध्यक्ष राहिलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर त्यांच्याकडे शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड नाव आहे. अशा योगिता सूरज इटनकर सुद्धा काँग्रेसमधून प्रमुख दावेदार असू शकतात. त्यांना जर तिकीट झाली तरी सुद्धा भाजप आणि काँग्रेसचा रंगतदार सामना या ठिकाणी, चुरशीचा लढा या ठिकाणी आपल्याला दिसू शकतो. त्याच पाठोपाठ तिसरं नाव काँग्रेसमधून जे आता उदयास आलेलं आहे, ज्यांची दावेदारी किंबहुना वरिष्ठ जे नेते मंडळी आहेत त्यांच्या पर्यंत पोहोचलेली आहे, त्यांच्यापर्यंत नाव गेलेलं आहे. त्यांच्यासोबतही अनेक त्या परिसरातील लोकांचा चांगला कौल आहे. त्यांचे पती मागील दोन रेझिम आधी जर आपण विचार केला तर त्यांनी नगरसेवक म्हणून त्या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांचा एक चांगला मित्रपरिवारांचा एक मोठा ग्रुप आहे. असे राजेश भेंडे यांच्या सौभाग्यवती सौ माधुरी राजेश भेंडे या सुद्धा काँग्रेसमधून तिसऱ्या क्रमांकाच्या प्रमुख दावेदार म्हणून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असू शकतात. हे संपूर्ण जर विचार केला आपण तर हे पाठबळ जे आहे, पक्ष बलाबल जे आहे, हे सर्व पक्ष बलाबल भाजप आणि काँग्रेसचा आहे. इतर तिसराही नवीन umred विकास आघाडी म्हणून निर्माण होण्याची शक्यता उमरेडमध्ये दिसून येत आहे. जर इतर मित्र पक्ष जर एकत्र झाले, कारण दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार आहेत, भाजप आणि काँग्रेस, मग इतर जे मित्र पक्ष आहेत यांनी जर एकता करून एकत्र येऊन जर एक तिसरी आघाडी निर्माण केली तर मात्र ही तिसरी आघाडी काँग्रेस आणि भाजपासाठी डोकेदुखी ठरू शकते, यात मात्र अजिबात शंका नाही. त्यामुळे हे सर्व जे उमेदवार आम्ही आपल्यासमोर संभाव्य उमेदवार म्हणून मांडलेले आहेत, यात प्रचारामध्ये कोण आघाडी घेतं, कोण किती पैसा खर्च करणार आहे, कोण किती लॉबिंग करणार आहे, मतदारांपर्यंत पोहोचणार आहे, घराघरात पोहोचणार आहे, कोण किती कशा प्रकारे मतदारांची मनं जिंकू शकतं, यावरती मात्र नगराध्यक्ष पदाची संपूर्ण जिंकण्याची धुरा अवलंबून आहे. येत्या काळामध्ये ह्या सर्व नगराध्यक्षांच्या मुलाखती आम्ही आमच्या स्टुडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. एवढंच नव्हे तर प्रत्येक प्रभागामध्ये, वार्डामध्ये जाऊन त्या वार्डातील प्रभागातील नगरसेवक कोण होणार, त्यांचा कौल कसा असणार, त्यांचे वार्डाप्रती किंवा प्रभागाप्रती पुढील वाटचाल कशी असणार आहे, या सर्व भूमिका आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही छोटासा एक प्रयत्न करणार आहोत. GI news channel करिता विलास कांबळे, कॅमेरामॅन श्रीकांत खानकुरे सर.